माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये रात्री उशिरापर्यंत कुटुंबासमवेत जेवण आटोपून गप्पा मारून झोपलेल्या तरुणाला बुधवारी सकाळी सातच्या पत्नीनं उठवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र तो उठलाच नाही. तातडीनं दवाखान्यात हलवलं, मात्र डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं सांगितलं. शहरातील म्युनिसिपल कॉलनीमध्ये ही घटना घडली. गोविंद व्यंकटय्या बोनसे, वय वर्ष सदोतीस असे या तरुणाचे नाव असून यातील मयत गोविंद बोनसे हे रात्रीच्या सुमारास दैनंदिन काम आटपून कुटुंबासमवेत जेवण आटोपले होते. रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास ते झोपी गेले. सकाळी सात वाजण्याच्या सुमारास पत्नी इंदिरा यांनी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी काहीच हालचाल केली नाही. भावनाही उठवण्याचा प्रयत्न केला असतानाही तातडीने सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास भाऊ कृष्णा यांनी शासकीय रुग्णालयात उपचारासाठी बेशुद्ध अवस्थेत दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टर विजय सुरवसे यांनी तपासले असता त्यांनी उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली असून त्यांचा मृत्यू कसा झाला याचा अधिक तपास सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.